नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. आणि ह्याच अनुषंगानं आपण रोज तुम्हाला सांगत असतो की मित्रांनो खरंच आयुष्य सुंदर आहे. आणि आज त्याच अनुषंगानं थोडंसं अजून बोलावंसं वाटलं मित्रांनो, कारण एक पोस्ट वाचण्यात आली की रातीर, जे मला वाटतं सटाणा तालुका आणि बहुतेक जिल्हा नाशिक असेल, तर त्या ठिकाणची एक शालेय विद्यार्थिनी सातवीला असणारी मानसी अक्का म्हणायची तिला, शाळेतले शिक्षक मानसी नाव होतं बहुतेक तिचं. तर त्या मुलीला शाळेमध्ये शिकत असताना तिच्या मित्रमैत्रिणी खूप होत्या आणि एक हुशार विद्यार्थिनी म्हणून ती शिक्षकांचीही लाडकी होती. अशी ही विद्यार्थिनी एक दिवस घशाच्या ह्याच्यामध्ये दुखायला लागलं म्हणून चेकअपला नेल्यानंतर तिला कॅन्सरचं निदान झालं आणि त्याच्यानंतर जे उपचार करेपर्यंतची तिची जी काय मनाची कालवाकालव चाललेली होती, छोटूस एकदम छोटंसं लेकरू खरं, पण बुद्धिमत्ता जोरात होती आणि तिच्या आधारे ती भावना जगणारी विद्यार्थिनी होती. आणि तिनं मग त्या आजारपणाच्या काळामध्ये तिला ज्या गोष्टी मिस होत होत्या, ज्या गोष्टी हव्याशा वाटत होत्या, ती त्या पत्राद्वारे त्या शिक्षकांना आणि तिच्या वर्गमैत्रिणींना लिहून तिनं तिच्या भावना व्यक्त केल्या. आणि काल दोन तारखेला त्या मुलीचं कॅन्सरनं निधन झालं. त्यावेळी ते पत्र व्हायरल झालेत आणि खरंच मित्रांनो डोळ्यात पाणी येतं की माणसं बऱ्याच वेळा जीवन किती अनमोल आहे ह्याचा लक्षात न ठेवता किंवा भान न ठेवता कशीही वागतात. ज्यावेळी माणूस आजारपणात असतो त्यावेळी ते खऱ्या अर्थानं एकटा असतो, एकाकी असतो आणि त्यावेळी खरं तो आयुष्य जगत असतो. इतर वेळी आपण ज्यावेळी माणसात असतो ना त्यावेळी आपल्याला भान राहत नाही की आपल्याला आयुष्य किती आहे, आपण जगायला पाहिजे कसं, आपण करतोय काय, काय नाही करायला पाहिजे. कुठल्याही प्रकारचं तारतम्य भान न ठेवता आपण हैवानासारखं जगतो, कसं पण निष्ठुर निर्दयी जगतो. खरं निर्दयी हा शब्द सध्याच्या काळात मला वापरावा असं वाटतो, कारण भावनाच राहिली नाहीत लोकांना. जर भावना असेल, भावनेनं तुम्ही जगला तर जीवनाचा आनंद घेता येईल. जर तुम्ही निर्दयपणे जगला, तुम्हाला भावनाच नाही समजल्या तर आयुष्य समजणार नाही, आयुष्याचा आनंद मिळणार नाही, काहीच करता येणार नाही. भावनेशिवाय माणूस जगू शकत नाही. म्हणून भावना ही सगळ्यात सुंदर गोष्ट आहे आणि ती आपल्याला खऱ्या अर्थानं जगता आली पाहिजे मित्रांनो. परवा आपण बघितलं त्या भुशी डॅममध्ये पण एक मुस्लिम कुटुंब सहलीसाठी गेलेलं होतं आणि लहान लहान लेकरं होती, काकाला घेतलेली लेकरं बारकी बारकी, पाच सात वर्षाची असतील, दहा वर्षाची असतील, अशी लेकरं त्या व्हिडिओमध्ये दिसत होती. आणि काही म्हणजे ज्या बाजूला त्यांना प्रतिबंध केलेला होता त्या ठिकाणी ती फिरायला गेली त्या भुशी डॅमच्या बाजूला आणि तिथं एक दहा मिनटं पाऊस पडला आणि दहा मिनटाचा पाऊस सगळा डोंगर कपारीतलं पाणी एका ठिकाणी येतं त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आणि अचानक पाणी वाढलं आणि त्यांना ज्या वडा असेल किंवा तिथं जे काय पात्र असेल पाणी वाहायचं त्याच्यामधून इकडून तिकडं करत असताना त्यांना त्या पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज नाही आला आणि त्यामध्ये ते अडकले आणि त्यानंतर पाणी वाढून त्याच्यामध्ये ते वाहून गेले. कुठल्याही प्रकारची लोकांना त्यांना मदत करता आली नाही. काही जे रस्त्यावर होते, ब बा काठावर होते ते बाजूला व्हिडिओ काढत राहिले. काही लोकांनी त्यांना त्या झाडाच्या वेली वगैरे असतात ते काढून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, पण ते वाचू शकले नाहीत. मग ते मोठ्या माणसाचं ठीक आहे, पण ज्यावेळी ती छोटी छोटी लेकरं मला त्यांच्या काकाला त्यांच्याबरोबर वाहत असताना जाताना दिसली त्यावेळी मन हेलावून गेलं. खूप वाईट वाटलं मित्रांनो की कोणाच्याही आयुष्यामध्ये अशा प्रकारचा प्रसंग येऊ नये. आणि त्याचबरोबर दुसरा एक ताम्हिणी घाटामध्ये आपण बघितलं, <clears throat> एक खेळाडू होता राष्ट्रीय लेवलला खेळलेला आणि तो मुलीला तिथे घेऊन गेलेला आणि त्याच्यानंतर तिथं त्यांचं निघायच्या टायमाला एक शेवटचा व्हिडिओ म्हणून त्या मुलीला सांगितलं की मोबाईलमध्ये शूट कर आणि ह्याच्यानंतर आपण इथून निघूया. आणि मग तो पाण्याचा जो डोह होता त्याच्यामध्ये त्यानं उडी मारली आणि त्यानंतर मात्र तो काय वर आलाच नाही, म्हणजे खाली भोवरा असेल किंवा काय असेल त्याच्यामध्ये वाहून तो त्यानंतर मृत पावला, मरण पावला. तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो. माणसाचं मरण किती आहे, आयुष्य किती आहे माहीत नाही, तुम्हाला पण माहीत नाही, मला पण माहीत नाही. पण लोभ, मोह, माया, मत्सर, द्वेष माणसाचा कधीच संपत नाही. ज्यावेळी असं म्हणतो ना आपण स्मशानभूमीमध्ये गेले एखाद्या माणसाला आयुष्य असं आहे, आयुष्य तसं आहे, ते स्मशान वैराग्य म्हणतो तसं स्मशानापुरतं आपण ती चर्चा करतो आणि घरी आल्यानंतर ते सगळ्या सोडून देतो. पण मित्रांनो मला वाटतं ह्या गोष्टीचं आपण रोज स्मरण ठेवलं पाहिजे आणि मी तर ठेवतो मित्रांनो, आणि माझ्याबरोबर आहे त्याला पण जाणीव करून देतो की खरंच मित्रांनो आयुष्य माहीत नाही कोणाला किती आहे आणि किती आहे, मग भरपूर जरी असलं तरी पण एक दिवस ते संपणारच आहे. त्याच्यामुळं मागच्या गबाळासाठी या आपल्या कुटुंबासाठी इतकं माणूस काय काय हैवानी कृत्य करतो, चुकीचं कृत्य करत असतो आणि त्यातून धन संपत्ती जमीन जागा हडपण्याचा प्रयत्न करतो आणि स्वतःही सुखानं शेवटी मरत नाही आणि जे चुकीच्या पद्धतीनं कमवलेलं असतं ते मागच्याला पण नीट जगू देत नाही. म्हणून जे पण कमवायचं आहे, जे पण मिळवायचं आहे, नीतीने मिळवा, चांगल्या कर्माने मिळवा. कारण आयुष्य खरंच मित्रांनो खूप सुंदर आहे. भावनेनं जगा, माया लावून जीव लावून जगा, आनंदानं जगा, हसत खेळत जगा. तुम्ही स्वतः आनंदानं जगा, समोरच्याला आनंदानं जगू द्या. किती लोभ, किती मोह, किती माया, काही नाही. जे ताटात आपल्या वाढलंय ते खायचं सोडलं ते बाजूलाच राहतंय. समोरच्या ताटात किती आहे आणि त्याच्यातलं मला कसं मिळेल, ही प्रवृत्ती. आणि मग ते निर्दयी शब्दच मला आता सध्या तर दुसरा शब्दच नाही याला. भावनाच राहिल्या नाहीत लोकांना.
निर्दयीपणानं जगतात ना, त्याच्यामुळं माणूस म्हणून जग जगायला मजाच राहिली नाही मित्रांनो. खरं सांगतो तुम्हाला, आता काय होतं आहे, रोज आपण बघतो वेगवेगळ्या अपघातानं माणसं मरण पावते ती, काहीच वाटत नाही, मेला काय आणि जगला काय. माणसं येते ती व्हिडिओ काढते ती, फोटो काढते ती, असं असं झालं, चवीनं विषय चघळते ती आणि विषय सोडून देते ती. अरे माणसं येते ती, काय किडामुंगी नाही. पूर्वीच्या काळी मला लहानपणी आठवतंय, एखादा माणूस चार सहा महिन्यातनं मेला तर इतकं अप्रूप वाटायचं, त्याचं दुःख वाटायचं, वेदना वाटायच्या, त्याचं दुःख आपलं दुःख वाटायचं. आठव आठवड्या त्या घरातल्या चुली पेटायच्या नाही त्या. पण आज संध्याकाळी घरी आल्यानंतर आपण बघतो माणूस मेला तरीसुद्धा लोकं चुली पेटवते ती, करते ती, खाते ती. म्हणजे हे जग कोणासाठी थांबलेलं नाही. आणि ह्याच्यामधून एक गोष्ट मला जाणवते मित्रांनो, की त्या मुलीच्या ज्या भावना होत्या त्या मुलीने, एवढ्या छोट्याशा मुलीनं त्या जागरूक केल्या. आणि हा त्याच्यामुळं आपण आज व्हिडिओ बनवतोय की तिनं तिची खंत व्यक्त केली की ही माझी मैत्रीण छान आहे, त्या मैत्रिणीचा जोक मला आवडत्यात, तिच्या ज्या मैत्रिणी होता त्यांचा नामोल्लेख त्याच्यामध्ये केला, जे शिक्षक आवडत होते त्यांचं शिकवण्याचा, बोलण्याचा, तिच्याप्रती वापरलेला शब्द जसंच्या तसं त्यांनी त्या पत्रातून त्या शिक्षकाप्रती व्यक्त केलं. त्याच्याबरोबरच त्याच्या पालकांची जी काय दवाखान्यासाठी चाललेली धडपड होती, त्याच्यानंतर त्यांनी आता त्यांना माहीत झालं की बाबा आपलं बाळ वाचणार नाही. त्याच्यानंतर तिच्या जे तिने लाड केला, कपडे घेतले, घड्याळ घेतलं, त्याच्यामध्ये ती तिने जे व्यक्त केलं, काटा येतो अंगावर मित्रांनो. <clears throat> आपण एक भावनाशील माणूस आहे, बऱ्याच वेळा भावना भरून येतात, पण आपण व्हिडिओमधनं व्यक्त करत नाही, कारण माणसाला नकली वाटतं. उगाच व्हिडिओ लाईक कमेंट करण्यासाठी माणसं रडते ते असं वाटतं माणसाला. काही लोकं खरी असतात, काही लोकं खोटी असतात, ज्याचं त्याचं धोरण असतं, ज्याचा त्याचा स्वभाव असतो. पण आपण एक चांगला माणूस म्हणून आपलं जीवन जगवायचा पहिल्यापासून जो विचारधारा आहे तीच पुढं राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये मग आपला एक स्वभाव भावनाशील असल्यामुळे ह्या जगामधल्या ज्या काय वेगवेगळ्या भावनेचं पैलू आपल्याला भावत असते, तर त्याप्रमाणे आपण बदल समाजामध्ये करण्याचा प्रयत्न करत असतो, बोलत असतो. ते कोणाला पटेल कोणाला नाही पटेल. पण त्या मुलीच्या ह्यानं मला एक सकाळ सकाळी ते पत पत्र ते त्याचं पत्र व्हायरल झालं आणि त्याला पेपरला आलेली कातरणं पण व्हायरल झाल्यानंतर ती पूर्ण विषय ज्यावेळी मी वाचला त्यावेळी मला खरंच वाईट वाटलं. ती पोस्ट मी फेसबुकला पण शेअर केली, आपल्या अकाउंटला तुम्ही बघू शकता. आणि आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय मित्रांनो की भावना जगायला शिका. भावना जगल्या, वागल्या आणि त्या व्यक्त केल्या तर माणूस म्हणून आपण जे माणूस म्हणून जन्माला आलो त्या जीवनाचं खऱ्या अर्थानं सार्थक होईल. जर माणूस म्हणून आपण भावना नाही जगता आला, भावना फक्त माणसाला दिलेली आहेत, प्राण्याला दिलेले आहेत, पण ते मुख्य आहेत, त्याच्या भावना ते व्यक्त करू शकत नाही, सांगू शकत नाही. फक्त ते आपल्या जिव्हाळा लावल, जवळ येईल, आपण जे काय त्याला सांगेल ती, समजा आता घोडा असेल, कुत्रा असेल, मांजर असेल, ते थोडंसं आपल्याशी जिव्हाळा दाखवणारे प्राणी आहेत, पण तरी पण त्याला बोलता येत नाही. मग आपल्याला बोलता येतं ना, बाबा मला दुःख होतं आहे, मला वेदना होते त्या, मला तुझ्यावर मया आहे, दया आहे, प्रेम आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, ज्या गोष्टी आहेत त्या आपण व्यक्त करू शकतो. म्हणजे ही एक भावना आहे आणि ती भावना आपण समोरच्या प्रती व्यक्त केली तर किती छान वाटतं आपल्या लेकराला जर म्हणलं आपण एकदम सुंदर माझं बाळ आहे, माझ्या बाळानं अभ्यास छान केला आहे, किती लेकरं खुश होते ते बघा. आपल्याला जर म्हणलं, बायकोनं म्हणलं बाबा माझा नवरा खूप काम करून आला आहे, दमला आहे, आता थकला आहे, तर दिवसभराच्या कामाचं सार्थक होतं. आपण बायकोला म्हणलं दिवसभर माझी बायको दमली आहे काम करून, जेवण बनवून, आता तिला विश्रांतीची गरज आहे, जरा थोडासा रेस्ट घेईल, किती बरं वाटतं. म्हणजे भावना व्यक्त करण्यात आहेत. मला माझी लहानपणी आ आजी होती, ती सगळ्या प्रकारची काळजी घ्यायची, बारीक बारीक सारीक गोष्टीमध्ये खूप माझी देखरेख ठेवायची आणि त्या भावना आज पण जपतो मला, कारण त्या आईवडिलाकडून पण तेवढ्या भावना मला मिळाल्या नाही त्या, आणि त्या मिस करून मी आज त्या आठवतो आणि त्या भावना मी समोरच्याला देण्याचा प्रयत्न करतो. आज माझे आईवडील असतील, बायको असेल, मुलं असेल, माझे मित्रपरिवार असेल, नातेवाईक असतील किंवा माझ्या स्वभावातून जी जोडलेली लोकं आहेत त्याला प्रेम द्यायचं काम आपण आता जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपलं करायचं. जे धोरण आहे मी करायला जात नाही मित्रांनो, आपोआप त्या गोष्टी घडून जाते त्या. का मी काय श्रीमंत नाही, पैसेवाला नाही, मला तर माझ्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहे, त्या खूप संकट आहे ती, पण त्याच्यामधून पण एक मनाला जी गोष्ट भावते आपल्याला प्रामाणिकपणे आपण ती करतो. त्याची काही कुठं वाच्यता करायची किंवा प्रसिद्धी करायची गरज नाही, असा एक आपला स्वभाव धर्म आहे मित्रांनो. पण माणसानं मला वाटतं खरंच आयुष्य कोणालाच माहीत नाही, तुम्हाला माहीत नाही, मला माहीत नाही किती दिवसाचं आहे. आणि ते खरंच मित्रांनो सुंदर जगूया, एकामेकाची काळजी घेऊया, जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्याची ख्याली खुशाली ठेवूया. एकमेकाला वेदना त्रास कमीत कमी कसा होईल, मी म्हणणार नाही होणारच नाही, वेदना होतेल्या, त्रास होतेल्या, मानवी स्वभाव आहे, काही गोष्टीमध्ये लोभ असतो, थोडाफार राहतो, पण त्या प्रत्येक गोष्टीला एक लिमिट असावं, मर्यादा असावं, ती ओव्हर ॲक्टिंग होऊ नये. जसं आपण एखादी भाजी बनवताना जिरं, मीठ, मोहरी, तिखट किती टाकायचं आहे ह्याचं प्रमाण ठरलेलं आहे, त्याच्यापेक्षा जास्त झालं तर ती भाजी बिघडते. त्या पद्धतीने जीवनामध्ये पण असावं, त्या भावना असावं, त्या तुम्हाला लोभ असावं, हव्यास असावं, पण त्याला एक लिमिट असावं. नाहीतर आपल्याला वाटायला बाबा एक भाकर आली आहे, समोरच्याला एक आली आहे, त्या दुसऱ्याला एक आली आहे आणि त्या दोघांची पण मलाच पाहिजे, ही प्रवृत्ती ठेवली तर तुम्हाला समाधान मिळणार नाही आणि त्याचा आत्मा तुम्हाला तळतळाट दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कधी कोणाचा लोभ अतिरिक्त प्रमाणात करू नका, कोणाच्या ताटातलं हिसकावून खाऊ नका. जे तुमच्या नशिबात आहे, जे तुमच्या कर्मात आहे तेवढंच तुम्हाला मिळणार आहे. माणूस लय वाईट वागतोय, आज मी बघतोय, मला अनुभव येतोय, सगळ्या गोष्टी काय व्यक्त करायच्या नसतात. सतत माणूस स्वार्थाचं बघतोय, स्वतःचं बघतोय, फायद्याचं बघतोय, तरच नातं ठेवतोय, नाहीतर नातं ठेवत नाही. निष्पाप भावनेनं नातं ठेवून बघा जरा, अपेक्षा न ठेवता एखादं नातं ठेवा. लय मला सोशल मीडिया असेल, माझा स्वभाव असेल, त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हजारो माणसं आपण जोडली आणि ते लोकं मी त्यांना एक रुपयाचं कुठलं काय न देता एक छाप पण काही काही लोकं इतकी मी त्यांचं कधी समोरसमोर अजून तोंड पण बघितलं नाही, आमची ओळख पण नाही, पाळख नाही, समोरसमोर बोलणं भेटणं नाही. अशी लोकं जीवाचे जीवलग होऊन माझ्यासंग आज जगते ती, गप्पा मारते ती, फोन करते ती. अजून आयुष्यात काय पाहिजे मला सांगा? ज्या माणसाचा कधी संपर्क नाही, तो दिसतो कसा आहे कसा माहीत नाही, तरी पण अशी लोकं आपल्याशी कनेक्टिंग आहेत, फोनवर बोलतात ती, या आमच्या इकडं फॅमिली घेऊन या, फिरायला या, पाहुणचार करायला आम्हाला संधी द्या. एवढं प्रेम कोण देतं माणसानं? जोपर्यंत ज्यावेळी तुम्ही लोकांशी मनमोकळेपणानं चांगला स्वभाव ठेवून वागता त्यावेळी. आजकाल चांगल्या स्वभावाचा गैरफायदा घेणारी लोकं खूप आहेत, ह्याचा प्रत्यय मला तर खूप येतो. कारण मला कसं आहे, भिडस्त स्वभाव आहे, हळवा स्वभाव आहे, कोणाला नाही म्हणायची स सवय नाही. जे आपल्याजवळ आहे तेवढं जे देता येतं तेवढं द्यायचं, अशी प्रवृत्ती आहे, स्वभाव आहे माझा. पण त्याची जाणीव न ठेवता माणसं पार ती म्हणते तसं ती तव्यातलं कसं पाक खरडून खातो, तसं एखाद्या चांगल्या माणसाला पार खरडून खातात. पण भान ठेवणार नाही की बाबा एक तो चांगल्या भावनेनं करतोय आणि त्याचा फा गैरफायदा आपण नाही नको घ्यायला, अशी प्रवृत्ती राहिलेली नाही. तर मित्रांनो, मला वाटतं व्हिडिओ फार लांबवायला नको, एक वाटलं असं त्या अनुषंगानं व्हिडिओ बनवावं. खूप वाईट वाटलं. भावना मला त्या मुलीनं भावना जी जगली तिने व्यक्त केल्या. हजारो माणसं मरून जातात, त्याची कोण दखल घेत नाही, पण तिचे एक वेगळं पण का सिद्ध झालं तर तिनं जे भावना माणूस म्हणून होत्या ते एवढ्याशा छोट्याशा जीवानं व्यक्त केल्या आणि त्या आपल्या मनाला हलवून गेल्या आणि त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनला मित्रांनो. तर मला वाटतं आपणही कोणाला तर डोळ्यात पाणी आणण्यासारखं जगावं. माहीत नाही सग सगळी श्रीमंत होतील, सगळीच गरीब राहतील असं काय नाही. आपण तर वेगवेगळ्या प्रेरणा रोज देतच असतो. कष्ट करायचं प्रामाणिकपणे, अर्धी भाकरी चटणी जी असू द्या, सुखासमाधानानं कुटुंबासोबत मित्रपरिवारासोबत खायची, एवढं धोरण ठेवून आपली जीवनाची वाटचाल आहे, वाटचाल पुढं चालू आहे. त्याच पद्धतीचं मार्गदर्शन किंवा बोध तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देतच असतो. तर मित्रांनो, म्हणावंसं शेवटला एकच वाटतं, जीवन खूप सुंदर आहे, त्याला त्याच पद्धतीनं जगायला शिका. कारण किती जरी बोललं तर आपलं बोलणं रोज थांबत नाही. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.